नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनमध्ये या सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत. पण सुरुवातीला बातमी आहे मुंबईकरांची, कारण मुंबईकरांच्या नशिबी बारा महिने तेरा काळ वाहतूक कोंडीच लिहिली आहे का असंच म्हणावं लागेल. कारण कोरोना काळाच्या सुरुवातीपासून आपण आपल्याला माहिती आहे लोकल सेवा बंद आहे आणि अनलॉकचे चार अनलॉक चारचे टप्पे झाले तरी आता लोकल सेवा बंदच आहे. लॉकडाऊनच्या आधी लोकलना दररोज बहात्तर ते पंच्याहत्तर लाख मुंबईकर प्रवास करत होते. आता हे मुंबईकर जरी त्या क्षमतेनं म्हणजे पूर्ण क्षमतेनं जरी बाहेर पडत नसले तरी लक्षणीय संख्येनं कर्मचारी कामावर जात आहेत, पण त्यांच्या प्रवासासाठी पुरेशी सोयच उपलब्ध नाहीये. एस टी आणि बेस्टच्या बसेस पुऱ्या पडत नाहीयेत, ओला उबर सर्वांना परवडत नाही आणि स्वतःची चारचाकी विकत घेणं प्रत्येकाला शक्य नसतं. एकीकडे कार्यालय उघडायला परवानगी दिली जाते आणि दुसरीकडे लोकल ट्रेन सुरू केल्या जात नाहीयेत आणि त्यामुळे लाखो मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत. कल्याण डोंबिवलीहून दररोज वरळी किंवा फोर्ट परिसरात कामाला येणाऱ्यांसाठी तीन ते चार तास फक्त प्रवासाला लागतात. लवकरात लवकर लोकल सुरू करा अशी मागणी आता मुंबईकरांकडून होते आहे. बघूयात सरकार याबद्दल नेमकं काय निर्णय घेत आहे, पण या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. प्रणाली कापसे आमच्या प्रतिनिधी अंधेरी भागातून आता आपल्या सोबत आहेत. प्रणाली, आपण बघतोय की अनेक कार्यालयांमध्ये व्यवसाय व्यवस्था केलेली असते वाहतुकीची, पण काही जणांना सार्वजनिक व्यवस्थेची व्यवस्थेतून प्रवास करून लागत असतो, वाहतूक व्यवस्थेचा वापर करून. काय सध्या मुंबईकरांच्या व्यथा आहेत, खास करून वसई विरार असेल किंवा अंधेरीच्या पुढचा टप्पा?
रेणुका, मी सध्या मुंबईच्या अंधेरी परिसरामध्ये आहे. हा जो पश्चिम द्रुतगती मार्ग आहे, या मार्गावर गेल्या कित्येक महिन्यामध्ये आपण असं चित्र बघितलं नसेल जे चित्र आज माझ्या मागच्या बाजूला दिसतंय. खूप मोठ्या प्रमाणावर वाहनं जी आहे ती या ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहेत. जरी अनेकांनी अनेक कार्यालयांनी वाहतुकीची सोय केलेली असली तरी बहुतेक मुंबईकर जे आहे ते खाजगी वाहनांचा वापर करताना दिसत आहेत. त्यामुळे आपल्याला इथं खूप मोठ्या प्रमाणावर वाहनं दिसत आहेत जी सातत्यानं मुंबई शहराच्या दिशेनं, जे की पूर्वीपासून मुंबईमध्ये आहे की सकाळची वेळ असेल तर वाहतूक जी आहे ती उपनगराकडून शहराकडे जाते आणि संध्याकाळच्या वेळेला शहराकडून उपनगराकडे जाते. तर आज अगदी तसंच चित्र आपल्याला दिसतंय. रोजच्या चित्रामध्ये म्हणजे सहा महिन्यापूर्वीच्या चित्रांमध्ये आणि आजच्या चित्रामध्ये फारसा फरक जो आहे तो दिसत नाहीये. खूप मोठ्या प्रमाणावर लोक जे आहेत ते खाजगी वाहनांनी त्यांच्या त्यांच्या कार्यालयाकडे जाताना दिसतात. अनेक वाहनं जी आहेत म्हणजे बस असतील, एस टी महामंडळाच्या बस असतील, बेस्ट बस असतील, या सुद्धा इथून जाताना दिसत आहेत. परंतु त्या तुलनेत जी, जी खाजगी वाहनं आहेत ती लोक मोठ्या प्रमाणावर वापरताना दिसत आहेत. रिक्षा असेल, टॅक्सी असेल, याच्यामधून सुद्धा एक एकटे नागरिक जे आहेत ते प्रवास करताना आपल्याला दिसतात. आणि सुरक्षेची काळजी प्रत्येक जण घेत आहे, परंतु आता अनलॉकिंग सुरू झाल्यामुळे नागरिक मोठ्या संख्येनं त्यांच्या त्यांच्या कार्यालयाच्या कामाच्या दिशेने निघू लागले आहेत. त्यामुळे मुंबईचा हा पश्चिम द्रुतगती जो मार्ग आहे इथं सहा महिन्यापूर्वी जशी वाहनांची वाहनं असायची तशीच वाहनं आज सकाळी आपल्याला इथं दिसत आहेत. रेणुका.
अगदी खरं आहे. धन्यवाद प्रणाली या माहितीबद्दल. आपण बघतोय की वाहतूक कोंडी कायम.